नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही गेल्या काही दिवसापासून तिच्या नव्या मालिकेमुळे खूपच चर्चेत आली. तेजश्री आणि सुबोध भावे यांची झी मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका येणार असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. या संदर्भात या दोघांनी त्यांच्या सोशल मीडियावर या दोघांच्याही गाजलेल्या मालिकांची नावं शेअर करत नवीन मालिकेत येत असल्याची हिंट दिली होती. तेजश्रीचे चाहते तिच्या या बातमीमुळे प्रचंड खुश झाले होते. आता तेजश्रीने तिच्या चाहत्यांसाठी आणखी एक सरप्राईज दिला आहे. तर तेजश्री प्रधान लवकरच नवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येते. सोशल मीडियावर तिने मूव्ही क्लब सोबतचे फोटो शेअर करत तिच्या नव्या सिनेमाची घोषणा केली आहे. तर मुजरा अशा तिच्या आगामी चित्रपटाचं नाव आहे. काल या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालं. तर तिच्या या नव्या चित्रपटात आणखी कोणकोणते कलाकार असणार, सिनेमाची कथा कोणती असेल, तेजश्रीची भूमिका कोणती असेल, यासोबत हा चित्रपट कधी रिलीज होईल याची उत्सुकता चाहत्यांनाच आहे. पण या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी तिच्या चाहत्यांना थोडी वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची आगामी नवी कोरी मालिका झी मराठीवर लवकरच प्रदर्शित होणार आहे. आता या नव्या मालिकेचं नाव काय असेल, या दोघांबरोबर अजून कोणकोणते कलाकार असतील, प्रसारणाची तारीख, वेळ काय असेल यासाठी प्रेक्षकांना अजून थोडीशी वाट पाहावी लागेल. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान ही पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून आणि चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.